कुळगाव बदलापूर नगरपरिषद हिराबाई बारकू म्हात्रे बाल उद्यान ओपन जिमचे उद्घाटन करण्यात आले. ह्या कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेना प्रमुख बदलापूर तथा नगराध्यक्ष कुळगाव बदलापूर नगरपरिषद श्री वामनदादा बारकू म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले व तसेच या कार्यक्रमाचे आयोजक कुळगाव बदलापूर नगर परिषदचे वार्ड क्रमांक एक चे नगरसेवक श्री तुकाराम दादा बारकू म्हात्रे यांनी आयोजित केले असून ह्या उद्घाटन कार्यक्रमाचे उपस्थित होते श्री मनोहर पाटील विभाग प्रमुख, श्री योगेश चौधरी उपविभाग प्रमुख, श्री किशोर सुर्वे शाखा प्रमुख, श्री गणेश बागुल उपशाखा प्रमुख व सामान्य नागरिक, वरिष्ठ नागरिक या ओपन जिमची उद्घाटन झाल्यामुळे आनंदी होते.
म्हणजे स्वच्छता भारत जर बघायचा असेल तर आमच्या एरियात बघायचा. नंबर वनचा वॉर्ड आहे आमचा आणि तो नंबर वनच आहे. आणि हे सर्व वामनदादा तुकाराम म्हात्रे हे जे मेंटेन करतात त्याला काही तोडच नाही.
मग आता तुम्ही रोज जिम
हो, मी स्वतः, माझं नाव ज्ञानदेव साहेबराव पाटील, मी एक रिटायर्ड गव्हर्नमेंट सर्वंट आहे, सिनियर सिटीजन झालोच. मी देखील इथे रोज येणारच, ह्या सर्व इन्स्ट्रुमेंटचा फायदा घेणार, फिटनेस ठेवणार. आता एकच मोटो आहे, फिटनेस राहणं.
आज या ठिकाणी ओपन जिमचं उद्घाटन झालेलं आहे. या विभागामध्ये झपाट्याने हा विभाग डेव्हलप होत आहे. आजूबाजूला बऱ्याचशा बिल्डिंग्स झालेल्या आहेत आणि इथल्या माझ्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत, ते सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येत असतात. बंदिस्त जिम या अगोदरच आम्ही तीस लाख रुपये खर्च करून या ठिकाणी क्रीडा संकुलात केलेली आहे. ओपन जिम असावी असं इथले स्थानिक नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांची इच्छा होती, म्हणून विविध ठिकाणी आम्ही चार ते पाच ठिकाणी या ठिकाणी ओपन जिमचे प्रस्ताव नगरपालिकेच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या हिराबाई गार्डनमध्ये ते सर्व स्थानिक लोकांसाठी आणि या शहरामध्ये हा हिल स्टेशन असल्यामुळे सर्व आजूबाजूच्या दत्तक बेलोली रंजन सोसायटी या विभागातले लोक मॉर्निंग वॉकसाठी येत असतात आणि त्यांना एक विरंगुळ्यासाठी, आपली बॉडी फिट ठेवण्यासाठी एक ओपन जिम असावी अशी विविध लोकांची या ठिकाणी मागणी होती आणि त्या माध्यमातूनच ही ओपन जिम या ठिकाणी बांधण्यात आली.
माहिती.
तसंच एक माझ्या संकल्पनेतून बदलापूर उल्हास नदी चौपाटी तुम्हाला माहीत असेल, बदलापूर महोत्सव शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतो आणि मी नगराध्यक्ष असताना त्या चौपाटी मी निर्माण केली. त्या ठिकाणी सुद्धा मॉर्निंग वॉकसाठी सर्व ज्येष्ठ नागरिक, माझ्या माता भगिनी रोज कमसे कम चारशे ते पाचशे लोक असतात. त्या ठिकाणी सुद्धा दहा लाख रुपये खर्च करून आजच्याच दिवशी एक ओपन जिमचं उद्घाटन मी त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. तिचं पण काम पूर्ण झालेलं आहे. असेच विविध ठिकाणी शिरगावला क्रीडा संकुल केलं, त्या ठिकाणी सुद्धा ओपन जिम केलेलं आहे, छत्तीस नंबर वार्डमध्ये, चोवीस नंबर वार्डमध्ये. अशा विविध ठिकाणी या बदलापूरच्या सर्व नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांना फिटनेस असावं या हेतूने या ओपन जिम नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही विविध भागात करत आहोत.
ज्या हिशोबाने ते आपल्यासाठी काम करतात, तर आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि सतत ते आमच्या पाठीशी आहेत. आम्ही पण त्यांना प्रयत्न करतो, जितका होईल तेवढा आपण त्यांना सपोर्ट करायचा प्रयत्न असतो. पण आमची इच्छा अशी आहे की आता तुम्ही जेवढे आलात त्याच्या डबल येऊन तुम्ही थोडंसं हे केलं पाहिजे, प्रयत्न म्हणजे दाखवलं पाहिजे समोरून. आणि तुमच्या काही शंका असतील, काय असतील, तुम्ही बिनधास्त तुम्ही त्यांच्याशी डिस्कस करून बोलू शकता, सांगू शकता. ते समोरून हे करतील. हे दोन शब्द सांगून मी थांबतो.
दोन शब्द मी पण बोलतो दादांबद्दल. आपल्या वार्ड क्रमांक एकचे आमचे सर्वांचे लाडके आणि मान्य तुकाराम दादाजी म्हात्रे साहेब हे नगरसेवक जरी असले तरी आमचे ते मित्रासारखे आहेत. आणि मी श्रीकृष्ण वन सोसायटीमध्ये राहत असतो आणि राहतोय त्या ठिकाणी मी मागच्याच महिन्यामध्ये दादाने ही संकल्पना सांगणार होतो. मी शिर्डीला गेलो होतो. शिर्डीला मोठं असं द्वारावतीच्या समोर असं मोठं उद्यान आहे, बाग आहे. त्या ठिकाणी मोठे खूप इन्स्ट्रुमेंट लावले. एका वेळेस शंभर शंभर लोक तिथे जिम मध्ये जात असतात. मी दादांना ही कल्पना सांगणार होतो, परंतु दादांनी काल मला मेसेज पाठवला की आपल्याकडेच ओपन जिम आपल्या इथंच होते. त्यामुळे ते मला एक आनंद वाटला की आपण न सांगता आपले काम होतात. आता या ठिकाणी या परिसरात जेवढे लोक राहतात, आपण या परिसरातलेच लोक आहोत, परंतु एक सांगायला अभिमान वाटतो, आपल्या इकडचे सगळे रस्ते त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचे केलेले, आपल्याला स्ट्रीट लाईन लावून दिलेले आहे, आपल्याला बागेचं छान असं परिसर उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि हे सगळं जे होतं ते आपल्या अशा महत्वाची महत्वाकांक्षी अशी व्यक्ती आपल्याला लाभलेली आहे, ते म्हणजे तुकारामदादा म्हात्रे. त्यांच्याबरोबर आमचे मोठे दादा वामनदादाजी म्हात्रे. कुठल्याही प्रकारामध्ये कुठली आपली जर प्रॉब्लेम असेल तर ते नक्कीच आपल्या हाकेला धावून येतात आणि सगळे आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. तर आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत आणि अशीच त्यांची साथ आम्हाला लाभणार आहे, त्याच्याबद्दल काही शंका नाही. परंतु आपण सर्व नागरिकांचं हे सुद्धा कर्तव्य आहे की आपण सुद्धा त्यांना तशी साथ दिली पाहिजे. हे मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की आपण त्यांना जास्तीत जास्त प्रयत्न करूया आणि साथ देऊया, जेणेकरून आपला सर्वांचा विकास होईल आणि सर्वांगीण विकास होईल. एवढे बोलून मी त्यांचा पुन्हा एकदा आभार मानतो.
प्रथम या ठिकाणी हिराबाई गार्डनमध्ये ओपन जिमसाठी च्या उद्घाटनासाठी तुम्ही सगळे उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. आणि तुम्ही सगळे एवढे जर माझ्या पाठीशी असताना मला ऊन, ताण, पाणी, वारा, बर्फ कसलीच भीती वाटत नाही. तर तुम्ही ज्या पद्धतीने माझ्या पाठीशी असता आणि माझी जेव्हा पूर्णपणे इच्छा असते, काम करण्याची तयारी असते, तेव्हा माझे अनुभव तुम्हाला आहेतच. मी कधीच कुठल्या माणसाला माझ्या घरी किंवा माझ्या ऑफिसला न बोलवता मी सांगत असतो की मी तुमच्या इथे येतोय, काय तुमच्या अडचणी असतील मला सांगा, मी त्या करायला तयार आहेत. जिथे जिथे मी शब्द दिले तिथे तिथे मी त्या त्या गोष्टी पूर्ण केलेत. पण आज ओपन जिमच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या पुढच्या काळात ह्या परिसरात माझ्या अंदाजाने नाहीतरी शंभर ते दीडशे इन्स्ट्रुमेंट लावण्याचा मानस मी
तुम्हाला व्हेरी गुड.
पूर्ण करणार आहे.